हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आजचा व्हिडिओ एकदम वेगळा बनवत आहे. माझा योगाचा जो क्लास आहे, जो पहिला मी जिथे घेत होते आणि आता मी काय चेंजेस केलेत हे सगळं आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि माझ्या योगाचे क्लायंट, मी कसा योगा सेशन घेतलेला आहे क्लास झाल्यानंतर किंवा माझं रिन्युएशन झाल्यानंतर क्लासचं योगा सेशन कसं घेतलं हे सगळं आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला जाऊयात आता, पाहूयात कसं काय करते मी ते सगळं.
तर आजपासून आम्ही आता काम करायला सुरुवात केलेली आहे. तर हे लोखंडाचे पोलसुद्धा वरती आणलेले आहेत. तर हे पहा इकडे खाली आहेत सगळे पोल, काही पलीकडच्या साईडने सुद्धा आहेत. तर मला अचानक आठवलं की आपण काहीतरी क्लासला नवीन सुरुवात करतोय, तर पूजा छोटीशी करावी. तर छोटीशी पूजा नारळ फोडून वगैरे करून घेते मी इथे आणि खूप मस्त वाटतंय. चला आता आपला क्लासला नवीन सुरुवात होणार आहे. तर पहिल्या मी ओपनमध्येच क्लास घेत होते, आता शेड वगैरे करणार आहे, कारण की खूप पाऊस वगैरे पडतो आणि मग ज्या दिवशी पाऊस असेल त्या दिवशी ऑनलाईन क्लास वगैरे घ्यावा लागतो. तर म्हटलं चला एक सोय करूनच घ्यावी क्लासची. तर या ठिकाणी मी आता पूजा करून घेते शेडची. आणि अर्णवने हे पहा इथे मस्त नारळ फोडलाय आणि सगळीकडे पाणी शिंपडतोय तो. तर अशा प्रकारे आता आमची सगळी कामाला सुरुवात झालेली आहे आणि सगळे पोलसुद्धा हे पहा अशा प्रकारे वरती घेत आहेत ते काका वगैरे. रश्शीला बांधून त्यांनी हे पोल वरती घेतलेले आहेत. आणि आता सगळं काम कसं करतायत हे थोडंसं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण आजूबाजूला घराच्या किती सुंदर नारळाचे झाड आहेत, मस्त वातावरण आहे. तर मी काय करते, इकडे शेड टाकणार आहे आणि आपला क्लासचा जो जुना भाग आहे तिकडे सुद्धा मी तसाच ठेवणार आहे, ती जागासुद्धा तशीच ठेवणार आहे. ही सगळ्यांना तिकडे सुद्धा ओपन प्लेसमध्ये क्लास करायला आवडतो, त्याच्यामुळे दोन्ही प्लेसवरती मी क्लास घेणार आहे अल्टरनेट. पावसाळा संपल्यानंतर मी तिकडे सुद्धा क्लास घेणार आहे. तर हे पहा वरती सगळं आता शेड टाकण्यासाठी सगळं तयार झालेलं आहे. जो ढाचा असतो तो पूर्ण रेडी झालेला आहे, आता पत्रेच टाकायचे बाकी राहिलेले आहेत. तर आजचा हा दुसरा दिवस चालू झालेला आहे, पत्रे आलेले आहेत. एक दिवसमध्ये गॅप झाला, पत्र्यांना ऑर्डर दिली आणि मग पत्रे रेडी झाले आणि मग आता एकदम मापाचे पत्रे रेडी होऊन आलेत. आता शेड वगैरे तयार होतंय. तर फटाफट अगदी खूप फास्ट ह्या काकांनी काम करून दिलेले आहे, खूप मस्त काम करतात ते एकदम व्यवस्थित. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण शेड आपलं रेडी झालेलं आहे, एकदम मस्त. आणि शेड रेडी झाल्यानंतर मी इथे आता छोटीशी गणपतीची पूजा करते. कोणतंही कार्य सुरू करण्यापूर्वी गणपतीची पूजा करायला हवी. तर कलश पूजन आणि गणपती पूजन मी स्वतः इथे करून घेते. तर गणपतीला दह्या दुधाने अंघोळ वगैरे घालून मस्त मंत्रोच्चार वगैरे करून मी गणेश पूजन करून घेते. गणपतीची स्थापना इथे केलेली आहे आणि खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. नवीन काम आपण आता सुरू करतोय, म्हणजे क्लास माझा जर पहिलाच आहे, सगळं तेच आहे, फक्त नवीन ठिकाणी जागा चेंज केलेली आहे. तर खूप प्रसन्न आनंदी वाटतंय, खूप मस्त वाटतंय. मुलंसुद्धा खुश आहे, सगळे खुश आहे, आई वगैरे सगळ्यांना छान वाटतंय की चला काहीतरी मी नवीन सुरुवात करते, तर एकदम भारी वाटतंय. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगचं नोटिफिकेशन मिळत राहतील. तर प्रथमेशने सुद्धा मस्त दर्शन वगैरे घेतलेलं आहे आपल्या गणपती बाप्पांचं. आणि लगेचच मी तुम्हाला दाखवते, हे पहा, ही माझी आहे जुना क्लास मी जिथे घेत होते ती ही जागा. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारचे क्लास मी घेते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. जर तुम्हाला माझ्याकडे क्लास जॉईन करायचा असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर पलीकडे काम चालू असल्यामुळे आपला क्लास इकडेच चालू आहे जुन्या ठिकाणी. तर आता संध्याकाळी जवळजवळ दहा ते अकरा मेंबर्स आहेत क्लाससाठी आणि मस्त इथेही क्लास होतो, पण जेव्हा पाऊस येतो तेव्हा खूप प्रॉब्लेम होतो, म्हणून मी शेड करायचं ठरवलेलं आहे.
तुमचा हात असा हा हात बॉडीच्या जवळ, क्षितिजा दिसते, हा हात बॉडीच्या जवळ आहे आणि हा हात इथे बघा खाली पकडले मी, इथे बॉडी पूर्ण ट्विस्ट होते आणि मागे बघते.
पण हा ओपन प्लेस सगळ्यांना खूप आवडतो, त्याच्यामुळे हा ओपन प्लेस मी असंच ठेवणार आहे.
वन को नमस्ते.
अचानक पाऊस आल्यामुळे मला लगेचच क्लास शेड खाली घ्यावा लागला.
Three,
Ashadhi एकादशीला मला ॲक्च्युली इथे सुरुवात करायची होती क्लासला, तर आषाढी एकादशीला मी इथे क्लास घेणारच आहे, पण आजचा क्लास मी जो घेतला आहे पहिल्या दिवसाचा तोसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते.
four, five, six,
आणि आषाढी एकादशीच्या दिवशी सगळ्या योगिनी येणार आहेत, तर तोही व्हिडिओ मी तुम्हाला पुढे शेअर करणार आहे.
seven, eight,
आषाढी एकादशीला अजून तीन दिवस बाकी आहे, त्यानंतर मी तोही व्हिडिओ नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल.
nine, ten,
तर चला पुढे बघूयात आता आषाढी एकादशीचा व्हिडिओ.
eleven. Hi friends, मी Nayana Vishwasrao, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी, सकाळचे सात वाजलेत, मी टेरेसवर आलेली आहे. तर हे पहा, इथे आधी मी क्लास घेत होते, सगळ्यांना माहिती आहे. तर आता माझी क्लासची जागा पण शिफ्ट झाली, ती सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे व्हिडिओमध्ये, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आता आज क्लासचा टायमिंग मी सात वाजताचा ठेवलेला आहे सकाळी. तर चला, सगळे मेंबर्स आता यायला सुरुवात झालेली आहे. तर चला, आम्ही सेशन घेणार आहे, काय काय करणार आहे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि माझा क्लास आधी कसा होता आणि आता कसा केलेला आहे हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता जाऊयात सेशनसाठी. तर क्लास माझा शिफ्ट झालेला आहे इकडे. तर मी पहिला क्लास इथे घेत होते ओपन प्लेसमध्ये, आणि इकडे सुद्धा मी आता फक्त शेड टाकलेला आहे. पावसामुळे खूप प्रॉब्लेम्स येतात म्हणून तर स्टुडंट यायला सुरुवात झालेली आहे. तर इथे क्लाससाठी मी नवीन प्लेस बनवलेली आहे आणि आता तिथे आजपासून क्लास सुरू करणार आहे. Five, six, Seven, eight, nine, ten. Exhale, relax. Opposite side. Two, three, four, five, six, seven, five. Ujjwala राहिली खालची. सिक्स, सेवन, मी आठवते कोण राहिले. एट, नाईन, टेन. श्वास भरायचा आहे, ब्रीदिंग. टाचावरती उचलायचा, पोटात घ्यायचंय, सगळ्यांनी पोटात घ्यायचंय. वन, तहाट हात. Two, three, four, five, six, seven, eight, nine, seven, eight, nine, ten, three, काही हरकत नाही. Four, five, six, seven, eight, पुन्हा nine, six, seven, eight, nine, ten. Relax. चल, पाठीवर झोपायचंय. त्यानंतर आम्ही इथे मंडल योगाची थोडी प्रॅक्टिस केलेली आहे. तर नक्कीच तुम्ही इंस्टाग्राम पेजवर तुम्ही मला फॉलो करू शकता, तिथे तुम्हाला हे पाहायला भेटणार आहे मंडल योगा. तर खूप छान, मस्त प्रॅक्टिस करत असताना आम्ही खूप मजा केली, धमाल केली, फार जोक्स झाले. तर तुम्हाला माझा हा योगाचा क्लास किंवा आमचा हा योगा सेशन आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज, ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील.
तर ऑनलाईन मेंबर्सचा सुद्धा संध्याकाळी सेशन घेतला, कारण की सकाळी आम्हाला थोडे व्हिडिओज करायचे होते, त्यामुळे त्यांचं सेशन सेपरेट घेतलेला. तर ऑनलाईन मेंबर्सनी सुद्धा खूप छान एन्जॉय केलेला आहे आमच्याबरोबर, एकदम मस्त.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो.
संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी.
हाय फ्रेंड्स, तर आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही सगळ्यांनी इथे योगा सेशन घेतलेला आहे. तर मी आज सगळ्यांना एकत्र बोलवलं होतं, खूप मस्त सेशन झालं, ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आज आमच्याकडून तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज माझा योगाचा ग्रुप इथे आलेला आहे, त्यातल्या बऱ्याच जणी आज अबसेंट आहे, त्यांना सुद्धा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, bye bye.